महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
खुरगाव येथील श्रामणेर प्रशिक्षण केंद्र ह्या मान्यवरांच्या हस्ते व भिक्खू संघाच्या उपस्थितीमध्ये वृक्ष लागवड. नांदेड जिल्ह्यातील खुरगाव येथील श्रामणेर प्रशिक्षण केंद्राच्या परिसरामध्ये अनेक मान्यवरांच्या हस्ते व भिक्षू संघाच्या उपस्थितीमध्ये वृक्ष लागवड करण्यात आली. ग्रामविस्तार अधिकारी संघाचे जिल्हा अध्यक्ष विस्तार अधिकारी जीवन कांबळे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने खुरगाव श्रामणेर प्रशिक्षण परिसरामध्ये वृक्ष लागवड करण्यात आली. पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी भदंत पयाबोधी थेरो यांच्या माध्यमातून खुरगाव श्रामणेर प्रशिक्षण केंद्राच्या परिसरामध्ये दोन हजारांहून अधिक वृक्ष लागवड करण्यात आली आहे व आजही अनेक मान्यवरांच्या हस्ते मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड करण्यात आली आहे. त्यामध्ये विस्तार अधिकारी मांजरमकर साहेब, विस्तार अधिकारी लकडे साहेब, ग्रामविकास अधिकारी विलास वाघमारे, सभापती सुखदेव जाधव, सामाजिक कार्यकर्ते माजी ग्रामपंचायत सदस्य देवानंद नरवाडे, कपिल कांबळे यांच्या हस्ते वृक्ष लागवड करण्यात आली आहे. तेव्हा श्रामणी प्रशिक्षण केंद्रातील मोठ्या संख्येने भिक्खू संघ उपस्थित होता.
आज श्रामणेर प्रशिक्षण केंद्राच्या पवित्र भूमीमध्ये विस्तार अधिकारी विस्तार अधिकारी संघाचे जिल्हाध्यक्ष जीवन कांबळे साहेब यांचा वाढदिवस या ठिकाणावर वृक्षारोपण करून संपन्न होत आहे. या वाढदिवसाच्या निमित्ताने या प्रशिक्षण केंद्राच्या भूमीमध्ये उपस्थित विस्तार अधिकारी संघाचे उपाध्यक्ष विस्तार अधिकारी सन्माननीय मांजरमकर साहेब, विस्तार अधिकारी सन्माननीय लकडे साहेब, ग्राम विकास अधिकारी सन्माननीय विलास वाघमारे साहेब, सभापती सुखदेवजी जाधव, यानंतर देवानंदजी नरवाडे सामाजिक कार्यकर्ते, माजी सदस्य खुरगाव या ठिकाणावर या सर्वांच्या उपस्थितीमध्ये जीवन कांबळे साहेबांचा वाढदिवस, कांबळे आईसुद्धा या ठिकाणावर उपस्थित आहेत. म्हणजे मोठ्या हर्ष उल्हासामध्ये वृक्षारोपण करून या ठिकाणावर हा वाढदिवस आणि साहेबांचा सत्कार करून प्रशिक्षण केंद्राच्या वतीनं हा वाढदिवस आम्ही या ठिकाणावर सन्मान पूर्वक करत आहोत. आणि सर्वांना एक आव्हान करतो की प्रत्येकाने वृक्षांची लागवड केली पाहिजे, त्याची जोपासना केली पाहिजे. येणाऱ्या प्राणीमात्रांसाठी, मानवजातीच्या कल्याणासाठी वृक्षांची लागवड करणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामुळे कांबळे साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने हा एक मी या ठिकाणावर सर्वांना मोलाचा संदेश आणि एक विनंती करतो की प्रत्येकाने वृक्षारोपण करावं. मंगल.
Subscribe now. Subscribe now and press the bell icon. Bell icon. Never miss an update. Never miss an update.